26 जानेवारी 2025 रोजी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतोय आणि महत्त्वपूर्ण म्हणजे आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. 75 वर्ष आपण प्रजासत्ताक होऊन झालेली आहे, त्यामुळे हे वर्ष आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून मी सर्व नागरिकांना, नाशिक शहरातील, नाशिक जिल्ह्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडणारे BBS चॅनलला आणि त्यांच्या सर्व कर्मचारी वृंद, जे अतोनात मेहनत करून सर्वसामान्य लोकांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करतात, त्या सर्वांनाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. असंच काम त्यांनी करत राहावं, जेणेकरून सर्वसामान्यांचा आवाज हा आपण बुलंद करू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.